तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलं आहे. 400हून अधिक कोर्सेस, 30 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
आळे सहकारी दूध उत्पादक संस्था पंचवार्षिक निवडणुकीच्या आजच्या या निमशेमळ्यातील प्रचार सभेच्या निमित्ताने या पॅनलचे मार्गदर्शक आदरणीय प्रसन्न अण्णा डोके, या पॅनलचे पॅनल प्रमुख आदरणीय माऊली शेठ कुराडे आणि आपण सर्वजण व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि खऱ्या अर्थानं जो गवळी कष्ट करतो, आपल्या घामाने दूध उत्पादित करतो आणि संस्थेमध्ये आणून घालतो, असे आपले सर्व गवळी बांधव आणि निमशेमळ्यातील आणि डावखरवाडी कैतनमळा परिसरातील सर्व आदरणीय ग्रामस्थ बंधू, दूध डेअरीची निवडणूक लागली. प्रचार सभांमध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या, टीका होतात. निवडणूक म्हटलं की टीका व्हायला पाहिजे रविशेठ, परंतु काही मुद्द्यांवर पण चर्चा व्हायला पाहिजे अण्णा, कारण कुठल्याही निवडणुकीमध्ये कुठल्याही पॅनलला किंवा कुठल्याही उमेदवाराला ज्यावेळेला आपण मतदान करतो तर ते मतदान का करायचं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. गुरुजी, परिस्थिती अशी आहे की 2000 लिटरची संस्था 20,000 लिटरवर जाते. जो बाजार आहे तो बाजार आज परिसरामध्ये सर्वाधिक उच्चांकी बाजार ती संस्था आपल्याला देते. मग चिलिंग प्लांट होतो, मोठं गोडाऊन होतं, सोलर सिस्टीम होती, पेविंग ब्लॉकचं काम होतं. मग या सगळ्या प्रगतीच्या गोष्टी आहेत ना. जे पॅनल आपल्याबरोबर काम करतंय त्या मंडळींनी आपल्या मागच्या पंचवार्षिकला ज्या वेळेला आपण त्यांना मतदान केलं त्याच्यातली काही मंडळी आपल्यासोबत आता नवीन परत ह्याही पंचवार्षिकला उभी आहेत. तर मग त्यांनी केलेल्या कामाच्या जोरावरती त्यांना मतं मागायचा अधिकार आहे की नाही? किंवा कुठलाही माणूस ज्यावेळेला एखाद्या संस्थेवर जातो, विकास करतो, तर त्या विकासाच्या जोरावरती तो पुढच्या वेळेला जाऊन त्यांनी मतदान मागितलं तर गैर काय आहे? मग त्याच्यामध्ये युक्तिवाद काय केला जातो की बाबा हे गवळी नाहीत. पण मला एक गोष्ट प्रामाणिकपणे आणि अतिशय विनम्रपणे सांगायची की प्रत्येक संस्थेमध्ये वेगवेगळ्या वकूब असलेल्या लोकांची गरज असते. आता अण्णा, आपण देवस्थानमध्ये काम करतो, मग अण्णा देवस्थान हे धार्मिक अधिष्ठान आहे.
मग धार्मिक अधिष्ठान मग आपण असं म्हणायचं का सगळ्या पायी दिंडी वारी करणाऱ्या मंडळींनीच विश्वस्त मंडळामध्ये यायचं? मी अतिशय विनम्रपणे सांगतो की पायी दिंडी वारी करणाऱ्या लोकांची पण त्या ठिकाणी गरज आहे. अखंड हरिनाम सप्ताह संजू शेठ कोरडे अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी करतात. आमचे मथुशेठ पायी दिंडी वारीमध्ये त्या ठिकाणी जातात. परंतु त्याचबरोबर देवस्थानचा विकास करण्यासाठी सरकार दरबारी भांडण्यासाठी अण्णा आपल्या नेतृत्वाखाली निधी मागणारी पण मंडळी त्या ठिकाणी पाहिजेत. आज 5 कोटीचं काम देवस्थानसाठी आपण अतिशय मोठं असं त्या ठिकाणी बहुउद्देशीय सभागृह आणलं. मग त्या सगळ्या गोष्टीची गरज, त्या गोष्टीची माहिती असलेली मंडळी पण त्या ठिकाणी पाहिजेत. कारण सगळ्याच बाजूनी देवस्थान, समजा मी त्या ठिकाणी काम करतो म्हणून मी एक उदाहरण दिलं की बाबा जसं वारकरी मंडळी त्या ठिकाणी पाहिजेत, त्या ठिकाणी धार्मिक अधिष्ठान करणारी मंडळी पाहिजेत, तशीच सरकारबरोबर विकास कामं मागणारी मंडळी पण त्या ठिकाणी पाहिजेत. त्याच पद्धतीनं डेअरीमध्ये ज्या वेळेला गवळी पाहिजे, त्याचबरोबर ते दूध मार्केटमध्ये जाऊन विकताना त्याला चांगला बाजारभाव मिळवून देणारी मंडळी पण पाहिजेत आणि ते वसूल करणारी मंडळी पण पाहिजेत. आणि असं जर असेल तर आणि तरच त्या संस्थेचा कारभार चांगल्या पद्धतीनं चालतो. आणि म्हणून उगीचच मला काहीतरी बोलायचंय म्हणून मी काहीतरी बोलणार, ते ठीक आहे, निवडणूक आहे म्हणल्यावर ते बोललं पाहिजे. पण मला एक गोष्ट कळती की बाबा मला माऊली शेठ एक गोष्ट खरंच अभिमानाने सांगायला लागते की ज्या वेळेला तुम्ही हे पॅनल डिक्लेअर केलं, मग तुमच्यावरती जर तुम्ही खरोखर कारभार चांगला केला नसता तर तुमचं पॅनल पूर्ण झालं नसतं ना, तुम्हाला विरोध केला असता लोकांनी. अहो तुमच्या पॅनलमध्ये यायला चढावड होती, पॅनलमध्ये जागा मिळाली नाही म्हणून समोर गेले ना. हा माझा मुद्दा आहे की बा तुम्हाला जर का खरोखर विरोध होता तुमच्या कामावरती, उल्हास शेठ जर खरोखर लोकांचा अविश्वास होता, गंगा शेठ, बापू शेठ, तर मग तुमच्या पॅनलमध्ये यायला चढावड का होती? पॅनलमध्ये घेतलं गेलं नाही म्हणून जर तुम्ही विरोध करणार असाल तर हा फक्त विरोधाला विरोध आहे आणि एवढ्या मोठ्या करोडोचा व्यवहार करणाऱ्या संस्थेला हा विरोधासाठी विरोध परवडणारा नाही, स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून मला तुम्हाला एक जबाबदारीने सांगायचं आहे की आळे डेअरी ही आळेगावची अर्थवाहिनी आहे. आळे डेअरीचा पगार झाला की मग आळेगावची अर्थव्यवस्था फिरते, मेडिकलची बिलं दिली जातात, किराण्याची बिलं दिली जातात, डॉक्टरची बिलं दिली जातात. अभिमानाने सांगितलं जातं की डेअरीचा पगार होतोय, थांब मी पेमेंट देतो. आणि समोरचा व्यापारी सुद्धा तुम्हाला त्या डेअरीच्या पगाराच्या वरती विश्वास ठेवून तुम्हाला क्रेडिटवर माल देतो. मग मागच्या वेळेला सुद्धा निवडणूक झाली, मागच्या वेळेला निवडणूक झाली तर हीच मंडळी होती ना विरोध करायला, त्यावेळेला सुद्धा तुमच्या कारभारावरती विश्वास नव्हता. मग निवडणूक झाली, लोकांनी योग्य निर्णय घेतला आणि योग्य निर्णय घेतल्यानंतर काय झालं तर ह्या मंडळींनी त्या सगळ्या गोष्टीचा तेढ मनात धरून नवीन डेऱ्या काढल्या.
डेऱ्या काढल्यानंतर त्या डेऱ्या 4 महिने सुद्धा चालवता आल्या नाहीत. आणि मग माऊली शेठ मला एक सांगा ना, तुम्ही डेऱ्या काढल्या, डेऱ्या फेल झाल्या, परत दूध घालायला कुठं आले? तुमचा कारभार चांगला होता म्हणून तुमच्याकडे आले ना. मला सांगायचं काय, राजूने सुद्धा काही मंडळीने दूध घालायचा प्रयत्न केला, पुन्हा एकदा येऊन दूध कुठं घालतायत? सरळ साधी गोष्ट आहे की तुम्ही जर का इकडं तिकडं जाऊन सुद्धा तुमच्या लक्षात आलं की आळ्या डेअरीत जे आहे ते इतर कुठंच नाही, तर निश्चितपणे आळ्या डेअरीचा कारभार चांगला आहे का वाईट आहे हा विचार करण्याची निश्चितपणे आता वेळ आलेली आहे. आणि हा विचार निमशेमळ्यातील, डावखरवाडीतील, कैचनमळ्यातील सुज्ञ मतदार कधीही केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझ्या आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा अशी आहे की एवढी मोठी संस्था की ज्या संस्थेमध्ये आज परिस्थिती जर पाहिली तर उच्चांकी असा बाजारभाव या ठिकाणी मिळतोय. आज नाही म्हणलं तरी 2 ते 2.5 रुपये बाजारभाव हा इतर संस्थांपेक्षा आपण जास्तीचा घेतोय. आज 70-70, 80-80 लाख रुपयाचा पगार या ठिकाणी होतोय. महिन्यातून 3-3 वेळा जवळपास 2 करोड रुपयाच्या वरती पगार या ठिकाणी होतोय. व्यवहार छोटा नाही, कोट्यावधीचा कारभार आहे आणि कोट्यावधीचा कारभार आपण सक्षम हातातच दिला पाहिजे, बरोबर की नाही? कोट्यावधीचा कारभार आपण कोणाच्या हातात दिला पाहिजे? सक्षम हातात दिला पाहिजे. समोरची मंडळी चुकीची आहेत असं मला म्हणायचं नाही, पण ज्यांनी करून दाखवलंय आणि त्यांच्या हातात दिला पाहिजे. आणि राहिला विषय उधारीचा, 1-1.5 कोटीचा उधारी आहे ना, मला तुम्ही खरं सांगा ना, इथं हे 2 लोक बसलेत, हे 2 लोक यांना झटकलं तरी 1.5 कोटी पडतील, असेच पडतील का नाही? मग घाबरायची काय कारण आहे? त्याच्यामुळं मला तुम्हाला प्रामाणिकपणे एक गोष्ट सांगायची आहे की सक्षमपणे डेअरीचा कारभार करण्यासाठी जुन्याची आणि नव्याची एक सांगड घालून निश्चितपणे हे पॅनल तयार झालेलं आहे. आळेगावच्या ह्या अर्थवाहिनीला, एका फार मोठ्या संस्थेला सक्षमपणे चालवण्याची निश्चितपणे जबाबदारी सगळी लोक घेतील, या पाठीमागे त्यांनी घेतलेली आहे. आणि राहिला विषय मतदानाचा, फक्त एक गोष्ट त्यांच्या हातात राहिलेली आहे, लक्षात घ्या, ती म्हणजे फक्त बुद्धिभेद करणं. आज त्यांच्या कारभारावरती बोलू शकत नाही, अजून बाकीच्या गोष्टींवर बोलू शकत नाही. बुद्धिभेद काय करणार आहेत आता, की त्याला आग्रामध्ये आहे ना, हे इकडची मंडळी जी आहेत ना ती नाराज आहेत, तिकडे फुटल्यात, तिकडे कोळवाडीची फुटल्यात, तिकडे निमशेमाळीची फुटल्यात, आणि अशी अशी मतदान करणार आहेत, तशी तशी मतदान करणार आहे. एवढंच एक भांडवल आहे. खोटं बोलायचं, रिटून बोलायचं, आमच्या माऊलीदादांनी आता सांगितलं. ह्या पॅनलबरोबर मग आपण फॉर्म भरला, बिनविरोध आपली निवड झाली, आपल्या निमशाताई इथे आहेत आणि फोटो कुठं लावलेत?
असं करू नका. तुम्हाला सक्षमपणे मत मागायचा अधिकार आहे, परंतु हे दोन्ही लोक जर आपल्या ह्या पॅनलबरोबर असतील तर तुम्हाला तो फोटो सुद्धा लावायचा अधिकार नाही. मग ज्यांची सुरुवातच खोट्यानी आहे तर 5 वर्ष खोटेपणा केल्याशिवाय वेगळं काय करतील चेअरमन साहेब हे मंडळी? आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय का कुठेही काही गडबड काय झालेली नाही. कोळवाडीत सुद्धा जे 2 उमेदवार आहेत, मला काही जास्त त्यांच्यावर बोलायचं नाही, मला त्यांच्यावर टीका करायची नाही, परंतु आमची कोळवाडी एक शिक्क्याने मतदान या सर्व पॅनलला करणार आहे आणि पॅनल टू पॅनल मतदान आम्ही येत्या 16 तारखेला सगळ्या उमेदवारांना केल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी पण पॅनल टू पॅनल मतदान करा, एवढंच आपल्याला विनंती करायची आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.